कवठेमहांकाळच्या नगराध्यक्षा सौ सिंधुताई गावडे यांचा आज राजीनामा. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे सुपूर्द केला राजीनामा. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांनी आज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या आदेशाने सायंकाळी सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. गेल्या काही दिवसांपासून कवठे महांकाळचे नगराध्यक्षपद बदलावे अशी मागणी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटातून होत होती. माजी खासदार संजय काका पाटील यांनी काही दिवसांपूर्वी सांगली येथे आपल्या गटाची नगरसेवकांची बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये नगराध्यक्षा सिंधुताई गावडे यांनी राजीनामा द्यायचे असे ठरले होते. त्याप्रमाणे माजी खासदार संजय काका पाटील यांनी राजीनामा देण्याचे आदेश दिलेले होते. नगराध्यक्षा सिंधुताई गावडे यांनी आज संजय काकांच्या आदेशाने जिल्हाधिकाऱ्यांकडे राजीनामा सुपूर्द केलेला आहे. कवठेमहांकाळच्या नगराध्यक्षा म्हणून सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांनी उत्कृष्टरित्या आपले पद सांभाळले आहे. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगरमधील गटार मंजूर करून ते काम पूर्ण केले. जुने बसस्थानक ते संपूर्ण शहरात नवीन बस थांबे तयार केले. स्मशानभूमी नूतनीकरणाचे काम झाले. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांसाठी अग्निशमक वाहन आणले. शहरांतर्गत विविध रस्त्यांची कामे पूर्ण केली. अशा अनेक कामांच्या माध्यमातून गावडे यांनी आपले चांगले काम पूर्ण करून शहराच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.